हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी पावभाजी बनवत आहे. त्यासाठी एक वाटी बटाटा म्हणजे 2 बटाटे त्याच्या साल काढून फोडी करून कुकरमध्ये घातल्या. त्यानंतर एक वाटी फ्लावर घातला, एक वाटी वाटाणा घेतला आहे, गाजर थोडंसं घातलं आहे अर्धी वाटी. त्यानंतर बीटसुद्धा मी थोडंसं घातलं आहे आणि सिमला मिरची 2 कट करून घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं टोमॅटो घातलं आहे कट करून आणि एक अर्धा ग्लास एवढं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण का की भाज्या चांगल्या शिजल्या की आपल्याला मॅश करायला सोपं जातं. पाणी कमी असल्यावर लगेच मॅश होतात भाज्या, त्यासाठी. आणि थोडंसं मीठ घातलं होतं मी. त्यानंतर 4 शिट्ट्या करून घेतल्या. बघू शकता भाजी किती व्यवस्थित अशी छान शिजलेली आहे. तर आपल्याला मॅश करून घ्यायची आहे भाजी. बीट वापरले कारण बीट हे पौष्टिक तर असतंच, पण त्यामुळे कलर पण छान येतो भाजीला. गाजर घातलं आहे मी थोडंसं, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. ज्या आपल्याकडे भाज्या अवेलेबल असतात त्या आपण घालू शकतो, किंवा तुम्ही नुसतंच फ्लावर, बटाटा, वाटाणा आणि सिमला मिरची एवढं घालून जरी पावभाजी केली तरी खूप मस्त बनते. तर इथं मी कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घातलं आणि त्याबरोबरच जी काही बटरची वडी असते तर ती एक घातली मी. आणि आता हे तेल आणि बटर आपल्याला छान गरम करून घ्यायचं. त्यानंतर एकदम बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. जवळजवळ एक मोठा कांदा मी चिरून घेतला होता, तर तो कांदा घालते आणि एकदम असा ब्राऊन मौसूद होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला मऊ होत आला की आपल्याला त्यामध्ये जे काही आलं लसूण पेस्ट आहे तर जवळपास 1 चमचा आपल्याला 1 ते 1.5 चमचा एवढी त्यात ॲड करायची आहे. आणि छान त्याचा जो काही उग्रवास असतो आलं आणि लसणाचा, तर तो जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, तरच तुमची पावभाजी छान बनते. आणि जर तुम्ही पटकन घाईघाई जर बनवलं, जर तुम्ही ते व्यवस्थित नाही शिजवून घेतलं आलं लसूण, तर मग त्याची टेस्ट एक वेगळीच लागते. त्यानंतर मग आलं लसणाचा छान वास येईपर्यंत परतून घेतलं आणि त्यातच एक 2-3 चमचे टोमॅटोच्या फोडी घातल्या, छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून आणि परतून घेतलं टोमॅटो मऊ होईपर्यंत. त्यानंतर जे काही लाल तिखट 1 चमचा, बेडगी मिरची पावडर घातली 1 चमचा, गरम मसाला घातला अर्धा चमचा आणि थोडीशी हळद घातली आहे. आणि जो काही पावभाजी मसाला आहे तर ते म्हणजे अख्खी एक 10वालं पॅकेट, 10 रुपयाचं एक पॅकेट आणलेलं तेवढं घातलं, म्हणजे 2-3 चमचे त्याच्यात पावभाजी मसाला होता, तर तो मी पूर्णपणे घातलेला आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांदा बघू शकता छान शिजलेला आहे, एकदम मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तेल पण सुटलं आहे. आता आपल्याला शिजवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी शिजवलेल्या सगळ्या भाज्या घातल्या. आता आपल्याला ते व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मिक्स करत असतानाच आपल्याला साईडला म्हणजे गॅसवर तुम्ही तोपर्यंत पाणी थोडंसं गरम करून घ्या, कारण थोडंसं आपल्याला पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आणि इथे मी बघू शकता थोडंसं पाणी घातलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मस्त झालेली ही पावभाजी एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर पुन्हा एक मी वडी घातली आणि चवीपुरतं एक चमचा मीठ घातलं आहे, कारण मी भाज्या शिजताना पण एक चमचा मीठ घातलं होतं. आणि पाणी घातलं आहे. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचे आणि बारीक गॅसवर एक 5 ते 10 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. तर इथं आपली पावभाजी तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.